नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्याचे नवीन मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्याला एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर ती माहिती काय आहे सविस्तरपणे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेबाबत उपस्थित केल्या जाणाऱ्या शंका दूर आणि नवीन कोणतेही निकष न लागता योजना सुरू राहणार आहे, सुरू ठेवणार आहोत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे अशी चर्चासुद्धा चालू होत आहे. तर तीसुद्धा विधानसभेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक भाष्य केलेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत बोलताना केली आहे मोठी घोषणा. तर देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला एक मोठी घोषणा केलेली आहे. राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आज पहिल्यांदाच विधानसभा मध्ये भाषण करत असताना विविध मुद्द्यावर आपली भूमिका मांडली आहे. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सरकारची लाडकी बहीण योजना उपस्थित केल्या जाणाऱ्या शंका दूर करतील आणि कोणतेही निकष न लावता ही योजना सुरू ठेवणार आहेत. कुठलेही नियम आणि निकष न लावता ही योजना सुरू ठेवणार आहे असं सुद्धा सांगितलं आहे. अशी माहिती शंका दूर करतील अशी कोणतीही निकष न लावता योजना पुढे सुरूच ठेवणार आहे अशी माहिती दिलेली आहे. तसंच योजनेतील लाभार्थींची बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील अधिवेशन संपल्यानंतर जमा होईल असंही सांगितलं आहे. म्हणजे अधिवेशन सध्याला हिवाळी अधिवेशन चालू आहे. हे हिवाळी अधिवेशन झाल्याच्या नंतर लगेच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले आहे की कोणतीही कसलीही शंका मनात ठेवू नका. आम्ही जी जी आश्वासनं दिली आहे, ज्या ज्या योजना सुरू केल्या आहे त्यातील कोणतीही योजना बंद होऊ देणार नाही आणि लाडक्या बहिणींना विधानसभा निवडणुकीच्या महायुती सरकारला भरभरून प्रेम दाखवलं आणि त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये आम्ही अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबरचा हप्ता देखील जमा करणार आहोत अशा मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे नवीन निकष लागू करतील किंवा नाही अशी संख्या ज्या काही लाभार्थ्यांची संख्या कमी केली जाईल असा आरोप सरकारनं केला जात आहे. पण हा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोडून काढला आहे. म्हणजे या योजनेमध्ये नवीन कोणतेही निकष लावलेले नाहीत. फक्त काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने जर लाभ घेतला असेल आणि ते घेतल्या लक्षात आला आहे. काही 4-4 बँक खाते तयार करून फायदा घेत आहे. समाजात जसे चांगली प्रकृती लोक असतात असे त्यांनी वाईट प्रकृतीचे लोकसुद्धा असतात. त्यामुळे अशा लोकांनी जो काही फायदा घेतलेला आहे घेऊ नये याची माहिती आम्ही काळजी घेऊ, कारण जनतेचा पैसा आहे आणि मागच्या काळातील आमच्या लक्षात आला की पुरुषांनी 9 खाती जोडून लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला आणि जे काही पुरुषांनी आपल्या नावाचे खाते जोडून लाडकी बहीण योजनेचा जो फायदा घेतलेला आहे ते त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि आता या पुरुषांनी लाडकी बहीण योजनाचं कसं, तर लाडकी बहीण योजनेने भाऊ देखील म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारणारा भाऊ लाडका भाऊ कसा असू असा होऊ शकत नाही असा टोला मुख्यमंत्र्यांनी लावलेला आहे. तर तसंच त्या दरम्यान महायुतीने शेतीसाठी, युवा, श्रेष्ठ आणि नागरिकांसाठी समाजातील वंचित संदर्भातील दिलेले आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत असा सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि सर्व काही समाज घटनांचं आश्वासन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जे काही सरकारने केली आहे पैशाची तरतूद, तर ते बघूया. राज्यातील काही राज्यामध्ये सरकारने काही दिवसापूर्वी महिला व बाल विकास विभागामध्ये 2155 कोटी रुपयाची तरतूद केली असून यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी 1400 रुपये कोटीची तरतूद केलेली आहे आणि ते राखून सुद्धा ठेवले आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये 2.34 कोटी म्हणजे 2 कोटी 34 लाख महिलांनी आता लाभार्थी महिलांनी जुलै ते नोव्हेंबर या दरम्यानमध्ये आतापर्यंत 7,500 रुपयाचा लाभसुद्धा घेतलेला आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये 7,500 रुपये आधीच जमा केले गेले आहेत. तर महायुतीने मदत मासिक 1500 रुपये ही मासिक मदत आता 2100 रुपये करण्याचे आश्वासनसुद्धा दिलेले आहे. महिलांना लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचे पैसे जे काय आहे ते सुद्धा मिळणारच आहे आणि ते कधी मिळतील याची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर मागच्या काय पुरवण्या आहे त्या मागण्यात तरतूद केलेली आहे. रक्कम डिसेंबरचे जे आहे ते पैसे देण्यासाठी वापरली जाईल. या दरम्यान नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूप मोठी गेम चेंजर ठरली आहे. महायुती सरकारने सत्तेत आलं आहे, लाडक्या बहिणींसाठी भरभरून मतदान केलं आहे. तर आता लाडक्या बहिणींना पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. खात्यामध्ये 1,500 रुपये रक्कम, 2100 रुपये रक्कम याची चर्चासुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये रंगलेली आहे. म्हणजे लवकरच आता तुमचे 1500 रुपयाचे 2100 रुपये होणारच आहे. पण तत्पूर्वी आणखी जी काही विधानसभेमध्ये बजेट मांडला जाईल त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पुढील वर्षामध्ये 2100 रुपये केले जातील असं सुद्धा आश्वासन दिलं आहे. सध्याला तरी 1,500 रुपयाची रक्कमसुद्धा भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.